कपाळभर चंदन आणि त्याच रंगाचा पोशाख, पांढरी शुभ्र दाढी आणि डोक्यावर जटा. ते कधी लहान मुलांच्या निरागस प्रश्नावर खळखळून हसतात तर कधी देवाकडे पाहत रडतात. आपल्या उपदेशातून अनेकांना प्रेरणाही देतात. फक्त सामान्य नागरिकच नाहीत तर मोठमोठे सेलिब्रिटीजही त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी येत असतात. काही दिवसांपूर्वी विराट आणि अनुष्कानं या महाराजांची भेट घेतली आणि हे महाराज पुन्हा चर्चेत आले. हे बाबा म्हणजेच प्रेमानंद महाराज. आपल्या प्रवचनातून लोकांना उपदेश देणाऱ्या प्रेमानंद महाराजांची राधाराणीचे परमभक्त म्हणून ओळख आहे. राधा वल्लभ संप्रदायाचे संत असलेल्या प्रेमानंद महाराजांच्या वृंदावनात इथं सत्संगासाठी देशभरातून लोक हजेरी लावतात. त्यांची रात्रीची 2 वाजता होणारी पदयात्रा प्रसिद्ध होती. आता ही पदयात्रा अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आल्याचं सूचित केलंय. या निर्णयांमुळे प्रेमानंद महाराजांच्या अनुयायांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यावरून अनेक चर्चा सुरू झाल्यात. प्रेमानंद महाराजांची ही पदयात्रा बंद होण्यावरून नेमक्या काय चर्चा सुरू आहेत, प्रेमानंद महाराजांचा नेमका इतिहास काय आणि ते एवढे प्रसिद्ध कसे झाले, तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत bolbhidu. उत्तर प्रदेशातलं वृंदावन म्हटलं की डोळ्यांसमोर येतात ते प्रेमानंद महाराज. अगदी लहान वयापासूनच प्रेमानंद महाराज अध्यात्माकडे वळल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची सर्वांनाच उत्सुकता आहे. म्हणूनच अनेकांचे आदर्श बनलेले प्रेमानंद महाराज नक्की कोण आहेत याचीच सर्वात आधी माहिती घेऊ. तर प्रेमानंद महाराज यांचं मूळ नाव अनिरुद्ध पांडे असं आहे. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील कानपूरच्या नरवाल तालुक्यातल्या अखरी या गावात 1972 मध्ये झाला. त्यांच्या कुटुंबात पहिल्यापासूनच आध्यात्मिक वातावरण होतं. प्रेमानंद महाराजांचे वडील, आजोबा आणि मोठा भाऊ भगवंताची भक्ती करायचे. त्यांच्या आजोबांनी नंतर संन्यासही घेतल्याची माहिती आहे. या वातावरणाचा प्रभाव प्रेमानंद महाराजांच्या जीवनावर पडला. त्यातूनच वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी भगवद्गीतेचं पठण सुरू केलं. त्यानंतर 13व्या वर्षी त्यांनी ब्रह्मचारी होण्याचा निर्णय घेतला. अचानक त्यांनी आपलं घर सोडलं आणि अध्यात्माची वाट धरली. हा मार्ग स्वीकारताना त्यांनी आपलं गाव सोडलं आणि पहिल्यांदा बनारसला गेले. बनारसला येऊन ते संन्यासी म्हणून जीवन जगू लागले. त्यांना आर्यन ब्रह्मचारी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तिथं असताना ते गंगेत रोज 3 वेळा स्नान करायचे. दिवसातून एकदाच अन्नग्रहण करायचे. भिक्षा मागण्याचं टाळून स्वतःहून कुणी दान करतं का यासाठी काही वेळ वाट पाहायचे आणि यात जर भिक्षा मिळाली नाही तर गंगेच्या जलावर उपवास करायचे. अशी कठोर तपश्चर्या करून प्रेमानंद महाराज संत पदापर्यंत पोहोचल्याचं सांगितलं जातं. यानंतर ते वृंदावनला गेले. त्यांच्या वृंदावनाला जाण्यामागेही एक किस्सा सांगितला जातो. त्यांना एकदा बनारसमध्ये एक गूढ आणि अपरिचित संत भेटले होते. त्यांनी प्रेमानंद महाराजांना सांगितलं की ते एका चैतन्य लीला आणि रासलीला कार्यक्रमासाठी चालले आहेत, आपल्यासोबत तुम्ही तिकडे यावं हे निमंत्रण त्यांनी महाराजांना दिलं. त्यावेळी महाराजांनी बनारस सोडण्यासाठी नकार दिला, पण आग्रहामुळे ते वृंदावनला गेले आणि तो कार्यक्रम पाहून खूप प्रभावित झाले. तो कार्यक्रम संपला, पण प्रेमानंद महाराजांनी पुन्हा रासलीला पाहण्याची इच्छा व्यक्त केली.
त्यावर त्या संतांनी प्रेमानंद महाराजांना सांगितलं की तुम्ही कायमचे वृंदावनला या, इथं तुम्हाला दररोज रासलीला पाहता येईल. महाराजांनी संतांचं ऐकलं आणि ते कायमचे वृंदावनला आल्याचं सांगितलं जातं. वृंदावनात आल्यानंतर त्यांनी राधा वल्लभ या संप्रदायामध्ये प्रवेश केला. यात त्यांनी स्वतःला राधाराणी आणि श्रीकृष्णाच्या भक्तीत वाहून घेतल्याची माहिती मिळते. आज महाराजांच्या सत्संगासाठी आणि दर्शनासाठी हजारो भक्त त्यांच्या राधा केली कुंज आश्रमाला भेट देतात. त्यांनी आपल्या तपश्चर्येतून ज्ञान प्राप्त केल्याची माहिती आहे. आध्यात्मिक ज्ञानामुळेच ते देशभर प्रसिद्ध झालेत. सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओज व्हायरल होत असतात. आपल्या भक्तांना ते भजन, कीर्तन आणि कथांद्वारे मोक्षप्राप्तीचं ज्ञान देतात. त्यांच्या कथा आणि भजन ऐकण्यासाठी दूरदूरहून लोक येतात. आपल्या याच भजन आणि सत्संगामुळे ते देशभर ओळखले जातात. त्यांच्या प्रसिद्धीमागचं आणखी एक कारण म्हणजे त्यांच्या भक्तांमध्ये फक्त सर्वसामान्यच नाही तर मोठमोठ्या सेलिब्रिटींचा सुद्धा समावेश आहे. त्यांच्या आश्रमाला भेट देण्यासाठी सेलिब्रिटी, क्रिकेटपटू आणि नेते हे वृंदावनला येत असतात. काही दिवसांपूर्वी क्रिकेटर विराट कोहली आणि अभिनेत्री अनुष्का शर्मा यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आपलं आणि आपल्या मुलांचं आयुष्य खाजगी ठेवणारं हे जोडपं चक्क दोन्ही मुलांसोबत प्रेमानंद महाराजांच्या आश्रमात दिसून आलं होतं. लाईमलाईटमध्ये जगणारं हे कपल प्रेमानंद महाराजांचं प्रवचन ऐकताना दिसलं होतं. त्यामुळे विराट कसा भारतीय संस्कृतीचा वारसा जपतो आणि अध्यात्माला मानतो असं म्हणत त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. इतकंच नाही तर लोकसभेची निवडणूक होण्यापूर्वी मथुरेतून तिसऱ्यांदा विजय मिळवण्यासाठी ड्रीम गर्ल भाजप नेत्या हेमा मालिनी यांनी सुद्धा प्रेमानंद महाराजांचे आशीर्वाद घेतले होते. WWE star the great Khali यानंही राधा केली कुंज आश्रमात जाऊन प्रेमानंद महाराजांची भेट घेतली होती. या भेटीत महाराजांनी खलीला देवाच्या नावाचा जप करण्याचा सल्ला दिला होता. इतकंच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनीही वृंदावन गाठून प्रेमानंद महाराजांशी बौद्धिक आणि आध्यात्मिक चर्चा केली होती. सध्या सोशल मीडियावर प्रेमानंद महाराजांच्या प्रवचनाचे अनेक व्हिडिओ खूप लोकप्रिय झाल्याचं दिसून येतं. प्रेमानंद महाराजांना मानणारा वर्ग वाढत असल्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचं आजारपण. मृत्यूला हरवणारे बाबा अशी ही प्रेमानंद महाराजांची ओळख आहे. त्यांच्या 19 वर्षांपूर्वी दोन्हीही किडन्या खराब झाल्या होत्या. त्यांना ऑटोसोमल डॉमिनंट पॉलिसिस्टिक हा किडनी संबंधित आजार आहे. त्यामध्ये किडनी काम करणं थांबवते. पण आजही premanand maharaj अगदी स्ट्रॉंग असल्याचं दिसतं. त्यांची दिल्लीमधल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट सुरू होती तेव्हा त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही फार फार तर 2.5 ते 5 वर्ष जगू शकतात. डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून कुठलीही व्यक्ती डगमगली असती. premanand maharaj मात्र न खचता केवळ डायलिसिसच्या आधारे आपलं आयुष्य उत्साहात जगत आहेत. याबरोबरच आपल्याकडे येणाऱ्या कित्येक खचलेल्या भाविकांचं मनोबल वाढवण्याचं काम ते करतात. अशा अवस्थेतही ते दररोज मध्यरात्री 2 वाजता पदयात्रा करतात, 4 वाजता सत्संग करतात. ते आपल्या एका किडनीला राधा आणि दुसऱ्या किडनीला कृष्ण म्हणतात. आपल्या शरीरात देवाचा अंश आहे असं ते मानतात.
प्रेमानंद महाराज आपल्या सत्संगातून देत असलेल्या ज्ञानामुळे, आजारपणामुळे आणि सेलिब्रिटींच्या भेटीगाठीमुळे कायमच चर्चेत असतात. आता मात्र प्रेमानंद महाराज वेगळ्याच कारणांनी चर्चेत आलेत. ते म्हणजे त्यांची प्रसिद्ध असलेली पदयात्रा. तुम्हा सर्वांना कळवण्यात येतंय की महाराजांची प्रकृती आणि वाढती गर्दी लक्षात घेता राधा केली कुंज येथील रात्री 2 वाजता होणारी पदयात्रा अनिश्चित काळासाठी बंद करण्यात येत आहे, अशी सूचना सोशल मीडियावरून भक्तांना देण्यात आली. या पत्रातून महाराजांच्या आजारपणाचं कारण दिले जाते. मात्र त्यांच्या या रात्रीच्या पदयात्रेला स्थानिक नागरिकांनी जोरदार विरोध केल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे प्रेमानंद महाराजांच्या अनुयायांमध्ये नाराजीचं वातावरण असल्याचं सांगितलं जाते. प्रेमानंद महाराजांनी त्यांची रात्रीची पदयात्रा अनिश्चित काळासाठी रद्द केली आहे. त्यांच्या आश्रम श्रीहित राधा केली कुंजने गुरुवारी जाहीर केलेल्या माहितीत त्यांची तब्येत आणि वाढती गर्दी हे कारण सांगितले. अलीकडेच मध्यरात्री भजन आणि फटाक्यांच्या आवाजाने त्रस्त झालेल्या समाजातील लोकांनी यात्रेला विरोध दर्शवला होता, हे विशेष. प्रेमानंद महाराजांची रात्री 2ची पदयात्रा ही छटीकारा रोडवरील श्रीकृष्ण शरणम या निवासस्थानापासून श्री राधा केलीकुंज आश्रमापर्यंत असते. या मार्गावरून जाताना प्रेमानंद महाराजांच्या दर्शनासाठी त्यांचे अनुयायी मोठ्या संख्येने रस्त्यावर जमतात. त्यातील काही अतिउत्साही भाविकांकडून प्रेमानंद महाराजांच्या स्वागतासाठी विविध वाद्य वाजवले जातात, मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात, तसंच लाऊडस्पीकरवरूनही गाणी वाजवली जातात. मध्यरात्री होणाऱ्या या सर्व प्रकाराला परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. त्यातूनच त्यांनी सोमवारी आपला जाहीर निषेध व्यक्त केला होता. त्यात तिथल्या NRI green सोसायटीतील लोकांचा मोठा समावेश असल्याचं सांगितलं जाते. रात्री 2ला होणाऱ्या या पदयात्रेची तयारी रात्री 11 पासूनच सुरू होते. त्यामुळे रात्री आवश्यक असलेली शांत झोप मिळत नसल्याचा आरोप या नागरिकांनी केलाय. तसंच आवाजामुळे झोपमोड होऊन त्याचा परिणाम कामावर आणि जीवनशैलीवर होत असल्याचं या लोकांचं म्हणणं आहे. अपरात्री होणाऱ्या या मोठ्या आवाजामुळे लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम झाल्याचंही त्यांनी सांगितलंय. याशिवाय पदयात्रेदरम्यान रस्ते बंद होत असल्यानं वाहतुकीत अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचा आरोपही होतोय. याबाबत सोसायटीचे अध्यक्ष आशू शर्मा यांनी तर प्रेमानंद महाराज यांच्याकडे परिसरातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन रात्रीची पदयात्रा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. त्यानंतर झालेल्या आंदोलनानंतर 3 दिवसांनी श्रीहित केली कुंज आश्रमाला नोटीस बजावण्यात आली आहे. त्यातूनच महाराजांची प्रकृती आणि वाढती गर्दी लक्षात घेता रात्री 2ची पदयात्रा अनिश्चित काळासाठी बंद केल्याची चर्चा आहे. असं असलं तरी या प्रकरणाला शंकराचार्यांच्या स्तुतीवरून राजकारणाशी जोडलं जात असल्याचाही आरोप होतोय. प्रेमानंद महाराजांचा आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात त्यांनी शंकराचार्यांना आमच्या धर्माचा राजा असं म्हटलंय.
शंकराचार्य हे केवळ धर्मग्रंथानुसारच बोलतात आणि धर्माबाबत ते कधीही शास्त्रापासून विचलित होत नाहीत, असंही प्रेमानंद महाराज सांगतात. मात्र प्रेमानंद यांनी शंकराचार्यांची केलेली स्तुती ही शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्याशीही जोडली जाते. मात्र शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी महाकुंभ दुर्घटनेला योगी आदित्यनाथ सरकार जबाबदार असल्याचा आरोप केलाय. त्यातूनही प्रेमानंद महाराजांना विरोध वाढत असल्याचीही चर्चा होत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? प्रेमानंद महाराजांची यात्रा रद्द होण्याचं नेमकं कारण काय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि बोल भिडूला सबस्क्राईब करा.